बाबा, मला तुमचं नाव सांगा.
रंगनाथ बापू चौधरी.
कुठे राहता?
चौधरी वस्ती.
काय सांगा ना, आता विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, विविध उमेदवार उभे राहत आहेत, तुम्ही कोणला यावेळेस कोणला कौल राहील जनतेचा?
इथं पाबळमधून वळसे पाटील आहे.
का बरं वळसे पाटीलच का?
वळसे पाटीलांचे काम आहेत आमच्याकडे ना.
काय काय कामं केलेत वळसे पाटलांनी?
म्हणजे पुलाचं काम केलं, दवाखाना केला, पॉवर हाऊस केले, बाकीचे जागचे रस्ते केले.
मग यावेळेस आमदार फिक्स दिलीप वळसे पाटीलच होतील का परत?
पण होते.
काय सांगा ना बाबा, तुमचं नाव काय आहे मला सांगा.
किसन गोडे.
काय सांगा ना, काय विधानसभेची निवडणूक जवळ आली, काय वाटतं यावेळेस काय होईल?
वळसे पाटील एक नंबर.
का बरं वळसे पाटीलच का?
त्यांनी रस्ते, कॉलेज, उसाला भाव द्यायचा, चांगलं आहे.
सध्या देवदत्त निकम हे नाव पण पुढे येत आहे.
येत असले तरी इथं वळसे पाटील म्हणून जुनी आहे ना.
उसाला जो बाजारभाव दिला त्यामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी.
नेहमीपेक्षा, दरवर्षीपेक्षा चांगला बाजारभाव मिळाला. काय प्रतिक्रिया आहे तुमची नेमकी? काय भावना आहे?
वळसे पाटीलच येणार आहे.
बाबा, तुमचं नाव सांगा मला.
रंगनाथ भाऊसाहेब बगाटे.
काय वाटतं, विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे?
मग हेच आहे, दुसरं काय वाटत?
कोण कोण, नाव सांगा. का बरं वळसे पाटील का?
आता आमची कामं सगळे तेच करतात.
आता भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने 3200 रुपये भाव जाहीर केलाय, काय वाटतंय?
बरोबर आहे.
दादा, मला तुमचं नाव सांगा.
आप्पा पानसरे, पाबळ.
कुठे कुठे राहता तुम्ही?
इथं जमदरमळ्यात राहतो.
काय वाटतंय, विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे?
वळसे पाटील साहेबाची.
का वळसे पाटील का?
कारण परिसरामध्ये वळसे पाटील साहेबांचे काम आहे भरपूर. रस्ते असतील, इथला पाबळचा दवाखाना असेल, बाकीचं ते पूल होता, पूल न लोकांनी न मागणी करता साहेबांनी पण तो मंजूर करून दिला. आणि लाईटचं
वळसे पाटलांनी शरद पवार साहेबांची साथ सोडली असं कुठेतरी आणि काही लोक अशी नाराज आहेत.
काय झालंय, वळसे पाटील साहेबांचं स्वतःचंच काम आहे, स्वतःचंच एक त्यांची एक यंत्रणा म्हणा किंवा एक त्यांच्याबद्दल सहानुभूती, कामाचा एक डोंगर आहे त्यांच्या पाठीमागे.
लोकांमध्ये असं म्हणलं जातं की शरद पवारांमुळेच दिलीप वळसे पाटील काम करू शकले.
थोडाफार शरद पवार साहेबांचा सहभाग असेल, पण दिलीप वळसे पाटील हे स्वतःच हुशार माणूस आहे. कामं कशी मंजूर करून आणायची, प्रशासनावर त्यांची एक प्रकारची पकड आहे. त्याच्यामुळं वळसे पाटील साहेबांचं काम भरपूर चांगलं आहे, त्याच्यामुळे ते निवडून येतो. आमच्या पाबळकरांच्या वतीने एक सांगतो, 100% त्यांना एक ग्वाही देतो.
माननीय दिलीप वळसे साहेब हे महाविकास आघाडीतून महायुतीमध्ये गेले होते. तुम्हाला काय वाटतं, सत्तेत एखादा जो पक्ष सत्तेमध्ये आहे, ज्या पक्ष सत्ता आहे, त्या सत्ता असल्यामुळे तो निधी जास्तीत जास्त ज्या त्या मतदारसंघाला मिळतो का, म्हणून ते गेले असतील का, असं वाटतं का? तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे, ते म्हणतो ते बरोबर आहे. सत्तेत असल्याशिवाय निधी भेटत नाही. विरोधी गटात बसल्यानंतर निधी साहजिक कमीच पडतो, कमी दिला जातो.
म्हणजे लोकांची अधिकाधिक कामं मतदारसंघात व्हावीत म्हणून साहेब तिकडे गेले.
बरोबर, कामं व्हावीत हे ह्या हेतूने गेले, नाही त्यांना काय सत्तेची एवढी लालसा नाही आहे.